तर बघा, सध्या तर उन्हाळा चालू आहे आणि ऊन इतकं आहे की काय विचारायला नको. त्यामुळे असं पाणी असणारी फळं आपण जास्त प्रमाणात खाल्ली पाहिजेत. तर इथं बघा, मम्मी असं मस्त कलिंगड घेऊन आलेले आणि ते कट करायला लागल्या. तर बघूया आता लाल निघतंय का पांढरंच निघतंय, चिरल्यानंतरच काय. तर बघा, लाल निघलेलं आहे कलिंगड, लाल भडक आहे. पांढरं तर अजिबात पांढरं नाही कलिंगड. तर या सगळेजण कलिंगड खायला आमच्या इकडे. आता कलिंगड कट करून घ्यायचं. काय बनवणार आहेस आज?
आज मी अंड्याची भाजी बनवणार आहे. इथं भात बनवून घेतलाय आणि अंडी उकडून पण ठेवले.
बघू.
आणि खोबरं बारीक करून ठेवलेलं, आता भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाला वगैरे तयार करून घ्यायचा. आज गावात गेलं म्हणून मला उशीर.
चपाती का भाकरी?
चपाती बनवणार आहे.
कांदा किती घेतलेत?
दोन घेतले.
आणि टोमॅटो?
दोन दोनच सगळे. आपल्या तिघांपुरतंच बनवायचं.
कांदा जाते का डोळ्यात?
कांदा ते काय करायचं? आता हे सगळे मसाले तयार करून घ्यायचे, थोडेसे भाजून पण घ्यायचे. म्हणजे कसं होतंय, कांदा टमाटर चांगलं भाजून घ्यायला लागतं खोबरं. आता कच्चा मसाला नाही बरोबर.
पहिला आई होती त्यावेळेला, म्हणजे तुझी मम्मी होती त्यावेळेला म्हणायची, कांदा पण तूच कापतेस, रडतेस पण तूच, मग तूच कापतेस आणि तूच रडतेस हे? एवढं रडायचं तर कापतेस कशाला?
तेच रडवतंय मग.
तर बघा, इथं घेतलेलं टोमॅटो चिरून, इथं कांदा चिरून घेतलेला आहे, तर कोथिंबीर घेतलेली आहे मस्त अशी हिरवीगार, आणि इथं घेतलेलं आहे खोबरं चिरून, आणि इथं अशी अंडी सोलून घेतली बघा.
बघा इथं घेतलेला आहे गोडा मसाला. हा गोडा मसाला, हा गरम मसाला आणि हा अंडा करी मसाला. इथं टोमॅटो, कांदा, लसूण बारीक केलं, इथं खोबरं बारीक करून घेतलं, इथं कोथिंबीर आणि अंडे असे कट करून घेतले आणि इथं हे असं मसाले आहेत. आणि इथं तर बघा इथं पातेल्यामध्ये आता थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकून द्यायचं जिरे. जिरे पण चांगले तडतडले की त्यामध्ये टाकले खोबरं. खोबरं पण मस्त असं भाजून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त पण हलवायचं नाही तेलात, नाही तर वाळलं असल्यामुळे ते लगेच करपू शकते. त्यानंतर टाकलेले थोडीशी हळद आणि लाल तिखट, ते पण चांगलं असं मिक्स करून घेतले. आणि आता त्यामध्ये टाकलेले टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक यांची पेस्ट बनवून घेतलेली, ते पण चांगलं असं त्यामध्ये भाजून घेतलेले. जास्त काय भाजायला लागत नाही, कारण वाटायच्या आधीच भाजून घेतलं होतं आपण टोमॅटो कांदा, त्यामुळे थोडंसंच तेलात परतून घ्यायचं. आणि जे काय आपण मसाला घेतले होते बघा, गरम मसाला, अंडा करी मसाला, ते पण टाकले आणि त्यामध्ये टाकलेत अंडी आणि गरम केलेलं पाणी पण टाकले, गार पाणी टाकायचं नाही. आणि इथं आता बनवायचं चालत बघा मम्मीची चपाती. चपाती कशी टम्म अशी फुगल्या बघा, एकदम मस्त पिठाची, तेल न लावता बनवल्या बघा. मस्त झालं. तर अशा प्रकारे चपाती बनवून घ्यायला लागल्या मम्मी.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि कमेंट पण करा, लाईक करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघत जावा. बाय.
उगाच मी करू नको, मला पैसे द्यायला लागतात. तरी पण सांगितलं मी, तुम्ही आशा करताय, आम्ही देतो. सांगितलं आमच्या.
घेतलेला आहे गोडा मसाला. हा गोडा मसाला, हा गरम मसाला आणि हा अंडा करी मसाला. इथं टोमॅटो, कांदा, लसूण बारीक केलं, इथं खोबरं बारीक करून घेतलं, इथं कोथिंबीर आणि अंडे असे कट करून घेतले आणि इथं हे असं मसाले आहेत. आणि इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता कशी बनवते बघूया मम्मी. पहिला काय टाकणार? काय टाकलंस?
मोहरी, जिरं.
तर मोठ्याने बोलत जा.
आता काय?
खोबरं, खोबरं बारीक करून घेतलेलं.
हळद पण टाकते.
हळद.
जाऊ नका.
लाल तिखट. लाल तिखट.
जळस.
तुम्हाला चांगलं लागलं. काय काय बनवलंस मसाला?
हे लसूण आणि हे टमाटर, लसूण आणि कांदा एकदम बारीक पेस्ट बनवून घेतले. मग खोबरं बारीक केले, कोथिंबीर चिरून घेतलेले आणि बाकीचा खडे मसाला.
बारीक.